ही आपल्याकडे चिकन फ्राय तीन ताटं तयार झालेत. रोटी लावल्यानंतर ही ताटं पिकअप होतील. तर याच्यावरती काही माती वगैरे असते किंवा याच्यातली राहिलेली अजून फुलपाटी जी आहेत ती निघतात ॲटोमॅटिकली. थोडंसं असं ही आंबे आम्ही काढलेले आता इथे ठेवलेत पसरून. हे आज का काढले ते थोडे मुरावेत आंबे म्हणून, कारण ते आडीमध्ये गरम असतात आंबे. सेटअप वगैरे पूर्ण झालेला आहे. आपले पहिली ऑर्डर पार्सलची गेली पावणे आठ वाजता. त्याच्यानंतर आपल्याला बघू टेबल. इन्क्वायरी नाही आहे, काल भरपूर इन्क्वायरी होती तशी आज इन्क्वायरी नाही आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आता सकाळी मेतकेमध्ये आहे, बाळूमामांच्या दर्शनासाठी आलो होतो. दर्शन घेतलं आणि इकडे आंबेलीचा प्रसाद चालू आहे. हा रोजच चालू असतो. इथे आंबेल घेण्यासाठी आम्ही आलो होतो. शिवांश पण आहे माझ्याबरोबर, दोघे चालू आहे. दर्शन करून झाल्यानंतर आपल्याला जायचं आहे मार्केट आणि मार्केट करून जायचं आहे हॉटेलवर. तर हे आहे मेतकेच्या बाळूमामांच्या मंदिराचं शिखर, पूर्ण गोल्डन कलरमध्ये. आणि आता आज म्हणावीशी गर्दी नाही आहे. तर मित्रांनो, मेतकेला बाळूमामांचं दर्शन करून येत आता थोडंफार मार्केट करून मी आणि शिवंश आता आलो आहे हॉटेलमध्ये. हा शिवंश पण आहे इकडे, तो मेतकेला आला होता माझ्याबरोबर. मग तिकडूनच मार्केट वगैरे केलं आणि मग आम्ही इकडे हॉटेलमध्ये आलो. आता साफसफाई वगैरे झालेली आहे फ्लोअरची, किचनची वगैरे, बाकी देवपूजा पण झालेली आहे. आता निघणार घरी. मार्केट पण आज लवकर आवरलं आहे. आता नुकते साडे अकरा वाजलेत आणि बाकीची सगळी कामं आपण दोन नंतर चालू करणार आहोत. आज शनिवार आहे. शनिवारी ग्राहक मोस्टली आपल्याला थोडंफार कमी असतं, जेवण कमी करणार आज, जास्त नाही ठेवणार आहे. बाकी आजच्या अपडेट तुम्हाला येतीलच काय असेल त्या. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहत राहा आणि vlog बघत जा. लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका, कारण व्हिडिओ बघतायत, व्ह्यू येत आहेत, पण सबस्क्राईब काउंट तेवढा नाही आहे माझा, तो व्हायला पाहिजे. बाकी आता शेतीतली कामं उद्या अजून एक दोन दिवसानंतर चालू होतील आमच्या, कारण तिथे परवा म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल त्या शेतीला घात नाही थोडी, पण एक चार दिवस आता हे जे बाहेर ऊन पडलं आहे अशा पद्धतीचं जर ऊन पडलं तर या चार दिवसामध्ये तिथे घात येईल आणि त्याच्यानंतरच आपण त्याच्यामध्ये ट्रॅक्टर वगैरे काहीतरी घालू शकतोय. बाकी आता जाऊया घरी आणि त्याच्यानंतर मग पुढच्या काय असेल ते अपडेट तुम्हाला मिळतील. बरं, घरात आल्यानंतर ही बोलली मला व्हिडिओ चालू करा आणि जावा बेडरूममध्ये. आता काय आहे कोणास ठाऊक. अच्छा, ही आंबे होय एवढे सगळे किती मोजले सर?
आ?
किती आहेत आंबे?
नाही, मोजायला नाहीत. आपण एकशे नव्वद घातलेले ना, त्यातले एक पाच सहा खराब झाले असतील.
हां,
आणखीन साठभर आंबे पिकले नाहीत, बाकी सगळे पिकले.
मग शंभर, एकशे दहा, एकशे वीस असतील.
शंभर तरी असतील. सकाळी ताईंना पण दिले काढून त्यातले, पिंका ताईंना.
हे आंबे आता विक्रीसाठी उपलब्ध आहेत. कोणाला पाहिजे असेल तर कमेंट करा आणि डिलिव्हरी चार्जेस वगैरे.
उद्या जर कोण नाही, उद्या कोण रविवारी जर आदमापूरला ना तिथे ठेवायचे.
हां हो, उद्या शक्यतो हॉटेलच्या बाहेर विक्रीसाठी ठेवणार आहे मी. रविवार आहे उद्या, आलात तर नक्की या, आंबे घ्या. हे आंबे आम्ही काढलेले आता इथे ठेवलेत पसरून. हे आज का काढले ते थोडे मुरावेत आंबे म्हणून, कारण ते आडीमध्ये गरम असतात आंबे. आता उद्या हे रविवार आहे, उद्या गर्दी असते, आदमापूरला वगैरे जाणार आहे. आता हे बारके आंबे वेगळे काढलेत, हे मोठे आंबे वेगळे काढलेत. आता उद्या तिथं बघूया ठेवून किती खपतात, काय राहतात ते. तर आता आपण मसाला करायला सुरुवात केली आहे. मसाला झाल्यानंतर अजून चिकन यायचं आहे, त्याच्यानंतर मग आपण जेवणाला सुरुवात करणार. मित्रांनो, हे आपण आता लसूण पाकळ्या करून घेतल्यात, म्हणजे फोडली जेवढी लसूण होते ते ही आता पाकडायचे आहे. आता आलं लसूण पेस्ट करून घ्यायची आपल्याला. आता लसूण पाकडून घेणार आणि त्याच्यानंतर इकडे आलं आहे जे कट करून हे दोन्ही मिक्स करून आपण आलं लसूण पेस्ट करणार आहोत. हे बघा, आपण आता इथे आलं आणि लसूण जे आहे त्याच्या पाकळ्या वगैरे काढून आलं चिरून हे आता भिजत ठेवलं आहे. हे एक पंधरा वीस मिनटं किंवा अर्धा तास आपण भिजत ठेवा. ते भिजत कशासाठी ठेवायचं आहे तर याच्यावरती काही माती वगैरे असते किंवा याच्यातली राहिलेली अजून फुलपाटी जी आहेत ती निघतात ॲटोमॅटिकली. थोडंसं असं हे असे निघतं पूर्ण साफ होते छानपैकी. आणि त्याच्यानंतर मग आपण हे ग्राइंडरला मिक्सरला लावून हे बारीक करून घ्यायचे. हा जो आहे तो आपला तंदूरचा आटा आपण आता मळून ठेवला आहे. याला तेल लावून ठेवलेलं आहे थोडा वेळ, हे पंधरा वीस मिनटं याला आता झाकून ठेवायचं. त्याच्यानंतर परत आणि तेल चांगलं मुरल्यानंतर आट्यामध्ये परत एकदा याला मळून घ्यायचा, म्हणजे हा आट्टा आपला सेट होतो रोटीसाठी. तंदूर अजून पेटवायचा आहे, आता तंदूर पेटवणार आहे. आणि बाकीच्या जेवणाचं ऑलमोस्ट होत आलं आहे. तांबडा पांढरा रस्सा फोडणी मारायची शिल्लक आहे. काजू पनीर मसाला पार्सल केलेला आहे. हे आता सिल्वरच्या पण बॅगा आणलेल्या आहेत. मित्रांनो, आपण रोटीचं जे गोळे लागणार आहे ते आपण बनवून ठेवले. तिकडे बॅकअपचा आट्टा पण आहे. आपण तंदूर अजून पेटतोय, पण आपले पार्सल एक गेलेले आहे. पहिला एक काजू पनीर मसाला आणि रोटी दोन, त्यामुळे रोटी याच्यातच मारले होते मी. जेवण आपलं सगळं हॉटकेसमध्ये ठेवलेलं आहे. बाहेरचं काउंटर वगैरे सेट केलेलं आहे, काउंटर पण सेट आहे, बाहेरचं सेटअप पण लावलेलं आहे.
सेटअप वगैरे पूर्ण झालेला आहे. आपले पहिली ऑर्डर पार्सलची गेली पावणे आठ वाजता. त्याच्यानंतर आपल्याला बघू टेबल. इन्क्वायरी नाही आहे, काल भरपूर इन्क्वायरी होती तशी आज इन्क्वायरी नाही आहे. शनिवार आहे, पुरुष मंडळी आज आमच्या भागातले जास्तीत जास्त उपवास धरतात. मारुतीचं वगैरे जास्त आमच्या भागामध्ये तरी मुलं असू देत, पुरुष मंडळी जास्तीत जास्त उपवास आज असतो. त्याच्यामुळं धाब्याला आजच्या दिवशी आणि गुरुवार दिवशी बऱ्यापैकी गर्दी कमी असते. गुरुवार दत्ताचा वार बरेच जण तो पाळतात आणि शनिवार पाळतात. बघू, होप्स आहे थोडेफार ग्राहक आपल्याला जसे शनिवारी होतात त्यातल्या त्याहून थोडे किंबहुना जास्त झाले तर बरंच होईल. तयारी झालेली आहे पूर्ण. बघू आपल्याला पहिला टेबल किती वाजता लागतोय. पार्सल गेल्यानंतर आपल्या ऑर्डरला सुरुवात झाली. आता चिकन फ्राय तीन ऑर्डर आलेली आहे आपल्याला आणि एक जण आपल्याला ग्रुप बुकिंग देऊन गेलेले आहेत. सव्वा नऊ ते साडेनऊच्या दरम्यान ते येणार आहेत. तोपर्यंत आपल्याला जे ऑर्डर होतील ते होतील. नेक्स्ट ऑर्डर आपल्याकडे आहे एक चिकन मसाला आणि एक चिकन फ्राय ऑर्डर तयार आहे. त्यानंतर आपल्याला अंडागिरीची एक ऑर्डर आलेली आहे, ताट तयार झालेलं आहे. या या ताटाच्या रोट्या, रोटी लावल्यानंतर हे ताट आपलं पिकअप होईल. त्यानंतर आपल्याकडे नेक्स्ट ऑर्डर जे आलेले आहे ते तीन चिकन मसाला. आपल्याकडे जे बुकिंग आलं होतं त्यांना वेळ झालेला आहे बराचसा, तर सव्वा अकरा वाजले, बाहेरच्या लाईट्स वगैरे ऑफ केल्यात, बऱ्यापैकी क्लोजिंग चालू आहे, पण ते ग्राहक अजून पण आलेले नाही. त्यांना फायनल कॉल केला होता, ते येत आहेत बोलतायत. तर एकदा शब्द दिलाय म्हणाल तर त्यांच्या ऑर्डरसाठी थांबणं गरजेचंच आहे. साडे अकरा झाले, आपल्याकडे ऑर्डर आलेली आहे त्यांची चार चिकन मसाल्याची ऑर्डर आहे. हे त्यांचं चिकन मसाला बनवायला चालू आहे आणि ही इकडे त्यांची ताटं लावायला सुरुवात केली. ही आपल्याकडे जे बुकिंग होतं त्यांचं ताटं तयार झाले, ती ताटं आता पिकअप होतील. आता त्याच्यानंतर मग आपण क्लोजिंगला स्टार्ट करणार. व्यवसाय कोणताही असो, इथे शब्दाला किती महत्त्व आहे ते आज अनुभवायला मिळालं. म्हणजे कसं ग्राहकांच्याकडून प्रशंसा होतेच, पण विषय असा आहे की कोणत्याही व्यवसायामध्ये आपण ज्यावेळी ग्राहकांशी आपल्या कस्टमरशी एखादं कमिटमेंट करतो, त्यांना एखादा शब्द देतो, तो पाळणं खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर मग त्या कमिटमेंटला किंवा त्या शब्दाला काही महत्त्व राहत नाही. आज अकरा वाजता जवळपास माझं जेवण संपत आलं होतं. मला ऑर्डरी होत्या, पण आपल्याला एक ग्राहक आले, त्यांची साडेदहा वाजता सॉरी साडेदहा पावणे अकरा वाजता काहीतरी फोन आला होता. त्यांना जेवण पाहिजे होतं, ते येणार होते दहा मिनिटामध्ये. सांगत सांगत त्यांनी जवळपास चाळीस मिनिटं लावली ते इथे यायला. त्याच्यानंतर जवळपास ऑर्डर दिल्यानंतर एक तास ते इथे थांबले, जेवत बोलत काही करत. पण इतका उशीर थांबणं त्यांच्यासाठी, आणि विशेष म्हणजे म्हणजे महत्त्वाची गोष्ट अशी की त्यांना मी सांगितलं की आम्ही आहे, थांबतो. त्याच्यानंतर थांबणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आपला शेवटचा टेबल आपल्याला आज अकरा वाजता म्हणजे क्लोजिंग करून जाता आलं असतं, पण ग्राहकांशी आपण एक कमिटमेंट केली होती, त्यांना एक शब्द दिला होता, त्या खातर आपण थांबलो. आता वाजले तर रात्रीचे एक, आता अकरा ते एक म्हणालात तर या दोन तासामध्ये आम्ही घरी जाऊन निवांत झोपलो पण असतं, पण आपण ग्राहकांना शब्द दिला त्याच्यामुळे आपण थांबलो. बरं ठीक आहे, ते आले जेवले, त्यांच्यातले काही लोक लांबड लावत होते, पण बाकीचे ज्यांनी फोन केला ते त्यांना सांगत होते ते मेंबर आपल्यासाठी फक्त थांबलेत, हे हॉटेल आतापर्यंत बंद करून गेले असते घरी, पण आपण सांगितलं त्यांना फोन केला म्हणून ते थांबलेत आतापर्यंत, तर त्यांना त्रास नका देऊ आणि चला. म्हणजे कुठेतरी ते आमचा पण विचार करतात, ती गोष्ट महत्त्वाची. आणि व्यवसायामध्ये कुठल्याही ग्राहकाला आपण एखादा शब्द दिला, एखादी ऑर्डर घेतली, एखादी असं बऱ्याच वेळेला झालं की एक मटण ताट दोन मटण ताट शिल्लक ठेवा म्हणून सांगून गेले ग्राहकांनी, काही त्यांना अडचणी आल्या आणि ते येऊ नाही शकले, आपल्याला ते मटण ताट विकता नाही आलं किंवा ते लेट विकलं गेलं, असं पण झालेलं आहे. त्याच्या अगोदर आलेल्या ऑर्डर आपण नाकारल्या गेल्या, असं कित्येक वेळा होतं या बिझनेसमध्ये आणि त्याला काही इलाज पण नाही आहे, कारण आपलं रेग्युलर ग्राहक असतं, चांगलं बॉन्डिंग जमलेलं असतं आणि त्यांनी फोन करून सांगितलं दोन मटण थाळ्यात ठेव, दहा साडेनऊ दहा वाजता येतो म्हणून, आणि त्या पिरियडमध्ये आपल्याकडचं बरंचसं मटण थाळ्या गेल्या आहेत, आपलं मटण संपलं आणि त्यांच्या दोन ज्या थाळ्या आपण ठेवलेल्या आहेत त्याच आहेत आपल्याकडं. त्याच्यानंतर सुद्धा मटणाला ग्राहक येते, पण आपण एक कमिटमेंट दिले त्या ग्राहकांना देतो म्हणून सांगितले मटण, म्हणून आम्ही त्यांना नाही म्हणून सांगतो. याला म्हणतात शब्द पाळणं. आणि बिझनेसमध्ये होतं असं, कधी कधी त्यांना काहीतरी अडचण येते, ते येऊ शकत नाहीत. असं सहसा कमी होतं की आपले जे चांगले ग्राहक आहेत रेग्युलर, ज्यांच्याशी चांगलं बॉन्डिंग आहे, ते ग्राहक असे फसवत नाहीत. त्यांनी सांगितले शार्प टाईम म्हणजे टायमिंगमध्ये अपडाऊन होऊ शकतं, कमी जास्त होऊ शकतं, पण येणं थांबवत नाही, ते येतातच. बाकी असे ग्राहक जोडले जायला पाहिजेत आणि बिझनेस वाढला पाहिजेत, कारण अशा ग्राहकांपासूनच असा बिझनेस वाढत जाईल. कारण एकदा ग्राहकांना वाटलं की बाबा हा आपल्यासाठी थांबतोय, एक नातं निर्माण होतं ग्राहक आणि मालक हॉटेलचा यांच्यामध्ये. हा माणूस आपल्यासाठी थांबतोय, जेवण आपल्यासाठी असं असं बनवून ठेवतोय किंवा आपल्यासाठी ह्या अमुक अमुक थाळ्या शिल्लक ठेवतोय, त्यामुळे त्यांचा विश्वास वाढत राहतोय आणि ते येणाऱ्या प्रत्येक दिवशी ज्या दिवशी त्यांना हॉटेलमध्ये जेवायचं आहे किंवा त्यांच्या मित्रांना जेवायचं आहे, बाकी फॅमिलीला जेवायचं आहे, तर ते आपल्या हॉटेललाच निवडतात. हा मेन फायदा आहे. बाकी आज बिझनेस झाला खूप छान, बऱ्यापैकी एक्सपेक्टेड नव्हतं. शनिवार होता, मी सुरुवातीला बोललो होतो बिझनेस कमी होतो, पण शनिवार असून सुद्धा आज बऱ्यापैकी ग्राहकच झाले. तशी बॅकअप ठेवला होता, त्यामुळं आपल्याला आज ग्राहक एवढे करता आले, नाहीतर तेवढं शक्य नव्हतं. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlog मध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.